तुम्ही जर जस्ट कॅटेगरी क्वालिफाय जरी असाल तरी BHMS ॲडमिशनचे वेगवेगळे जे मार्ग आहे, तर हे या व्हिडिओमधून आपण बघतोय. तुम्हाला जर 100% BHMSच करायचं, दुसरा कोर्स तुमच्या विचारातच नाही, तर हा व्हिडिओ थोडा सविस्तर बघा. कॅटेगरी क्वालिफाय जरी असाल तरी BHMSचे चान्सेस 99% राऊंडमधून बनतात. तर हे फक्त मी तुम्हाला व्यवस्थित सांगतोय, त्याकडे कृपया लक्ष द्या. बघा, सुरुवातीला आपल्याला जो पर्याय, पहिला मार्ग जो आहे नंबर 1चा, तर काय करायचं, तुमचं जर बजेट जर चांगलं असेल, साधारण एक 2-2.5 लाख रुपये पर इयर ची तुमची तयारी असेल, तर तुम्ही काय करा, महाराष्ट्रामध्ये BHMS चे डीम्ड कॉलेजेस आहेत, पुण्यामध्ये 2 कॉलेजेस आहेत डीम्ड कॉलेजेस, पुण्याला आहे, वर्ध्याला कॉलेज आहे. तर या कॉलेजला तुम्ही जर का चॉईसमध्ये ठेवलं ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये, तर हे कॉलेज AACCC या वेबसाईटवर येतात ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये. तर हे डीम्ड कॉलेज BHMS चे साधारण 2 लाख ते 2.5 लाख पर इयर फी घेतात आणि हे फी स्ट्रक्चर 4.5 वर्षाचं असतं. आणि यामध्ये तुम्ही क्वालिफाय जरी असाल तरी तुमचे अलॉटमेंटचे चान्सेस बनतात. फक्त तुम्हाला जो निर्णय आहे तर तो फर्स्ट राऊंडलाच घ्यावा लागतो, कारण सेकंड राऊंड नंतर या कॉलेजेसचे कट ऑफ वाढतात. लक्षात घ्या, यामध्ये पुण्यामध्ये 2 कॉलेजेस आहे, वर्ध्याला एक कॉलेज आहे, अशा महाराष्ट्रामध्ये 3 कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये की जिकडं कॅटेगरी क्वालिफायवर सुद्धा तुमच्या अलॉटमेंट होऊ शकतात. आता हा झाला तुमचा पहिला मार्ग. आता नंबर दुसरा जो मार्ग आहे तर तो आहे आपला CET सेलवाला ऑल इंडिया कोटा. तर आता हे काउन्सिलिंग नेमकं कसं करावं काय, तुम्ही जर जिजाऊ अकॅडमी जॉईन केलेलं असेल तर याची काळजी करू नका. हे जेव्हा पण सुरू होईल CET सेलचं काउन्सिलिंग तर हे तुम्हाला कळवण्यात येईल व्यवस्थित आणि नेमकं काय करायचं काय नाही तर हे सांगण्यात येईल. आपण BHMS साठी CET सेलचा जो ऑल इंडिया कोटा ट्राय करणार आहे, तर ऑल इंडिया कोटा म्हणजे मॅनेजमेंट कोटा नसतो, महाराष्ट्रातलेच कॉलेज यामध्ये असतात आणि आपण चॉईसमध्ये जर हे महाराष्ट्रातले कॉलेज जर टाकले तर अलॉटमेंटचे चान्सेस जे तर ते या कोटामधून वाढतात. तर हे वेगवेगळे जे दोन मार्ग आहे BHMS चे, तर यामध्ये सुद्धा फर्स्ट राऊंडचा जो कट ऑफ आहे तर तो खूप कमी असतो. दरवर्षी आमचा असा अनुभव आहे की यामध्ये फर्स्ट राऊंडला क्वालिफाय विद्यार्थ्याला सुद्धा कॉलेज मिळतं. आता प्रश्न आहे की मी या ठिकाणी तुम्हाला साधारण एक 2 लाख ते 2.5 लाख पर इयर फी सांगितली, तर यामध्ये स्कॉलरशिपची गॅरंटी नाही. मागच्या वर्षी काही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाल्या, पण यामध्ये स्कॉलरशिपची गॅरंटी नाही. बरं, आता यात CET सेलमध्ये किती खर्च येऊ शकतो, तर यामध्ये तुमचा कॅटेगरी जी आहे तर त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला फी लागू शकते. मग साधारण एक तुमची कॅटेगरी जर का SC ST असेल तर फक्त तुमच्या हॉस्टेल मेसच्या खर्चावर आणि 10-15 हजार रुपये पर इयरवर तुमचं BHMS या कोटामधून होऊ शकतं. जर तुम्ही VJ NT OBC मध्ये असाल तर साधारण तुमचा खर्च हा 40-45 हजार पर इयर ते 1 लाख पर इयर जाऊ शकतो. जर तुम्ही जनरल EWS open मध्ये असाल, EWS मध्ये नाही पण ओपन मध्ये, तर तुम्हाला पूर्ण फी लागू शकते कॉलेजची, की जी साधारण 60 हजारापासून 1.5 लाख पर इयर पर्यंत असू शकते. तर त्यामुळे हे वेगवेगळे जे दोन मार्ग आहे तर हे BHMS admission successful होण्याचे दोन्ही मार्ग आहे, तर हे तुम्ही हाताशी ठेवा. जिजाऊ अकॅडमी काउन्सिलिंग जॉईन केलेलं असेल, तुम्ही महाराष्ट्र स्टेटचं काउन्सिलिंग जर जॉईन केलेलं असेल तर हा जो मार्ग आहे हा आम्ही 100% तुम्हाला सांगणार आहे सुरू झाल्याच्या नंतर, तर त्यामुळे याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा.
आमचे युनिक नंबर तुमच्याकडे आहेत, तर त्या नंबरलाच प्रश्न पाठवत चला, जेणेकरून तुमच्या फाईल अपडेट होत राहतात. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की दररोजचे आपले अपडेट्स जे आहेत तर ते ग्रुपवर सुरू आहे. तर त्यामुळं जे ऍडमिन आहे तर त्या ऍडमिनच्या नंबरला नक्की प्रश्न व्हॉट्सअप करा, काही तुमचे प्रश्न असतील तर. आज आपण थांबूया. Okay, bye.